हं.
झाडावर प्रेम करा पण झाडाखाली प्रेम नका करू.
हं.
त्या नशिबी लाट, कुणाच्या नशिबी काट, कुणाच्या नशिबी लात, कुणाच्या नशिबी बुक्की ना कुणाच्या नशिबी पप.
हं. नमस्कार मित्रांनो, मी Vilas Zatte आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये ज्याचं नाव आहे दिल खुलास with विलास. हा मित्रांनो आपला एक पहिला एपिसोड आहे आणि प्रयत्न करू आपण पुन्हा खूप सारे एपिसोड तुमच्यापर्यंत आणण्याचा. हा जो शो मी चालू केला आहे या शो मधून मला एक अ, माझे काही क्वेश्चन असतील, काय माझे काही प्रश्न असतील, ते प्रश्न मी माझे जे आजूबाजूचे लोक आहेत त्यांना मी विचारणार आहे आणि त्या मा- माध्यमातून आपण बघू की त्यांचं त्यावर काय उत्तर येते, काय प्रतिक्रिया येते, तेच आपण या शो मधून करणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा दिल खुलास with विलास या शो मध्ये. आज आपण अशा एका शब्दावर चर्चा करणार आहोत की जो शब्द प्रत्येक माणसाशी निगडीत आहे आणि प्रत्येक माणसाशी त्या शब्दाचं नातं आहे. तो मित्रांनो शब्द आहे, तो शब्द म्हणजे प्रेम. आणि प्रेम हे मित्रांनो प्रत्येक माणसाला हवं असते आणि प्रत्येक माणसाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि प्रत्येक माणसाच्या जिव्हाळ्याचा एक विषय आहे, ते म्हणजे प्रेम. आणि त्याच विषयावर आज आपण इथं चर्चा करणार आहोत. तर मी पहिला क्वेश्चन माझे जे अ, शेजारी बसलेले जे मंगेश भाऊ आहेत त्यांना विचारतो की मंगेश, प्रेम म्हणजे नेमकं काय असतं आणि प्रेमाची नेमकी व्याख्या काय असते, तुम्हाला काय वाटते? सुरुवातीला मी तुम्हाला विचारतो की प्रेम म्हणजे नेमकं काय असते?
मले फक्त एवढंच म्हणायचं आहे का मय म्हणजे ह्या गोष्टीबद्दलचं अभ्यास खूप कमी आहे, म्हणून पहिला प्रश्न तुम्ही अमोल भाऊंना विचारावं अशी माझी इच्छा आहे.
हा. म्हणजे अ, ह्या विषयावर म्हणजे नॉलेज नाही बा तुम्हाला, म्हणजे तुम्ही कधी कोणाच्या प्रेमात पडले नाही,
नॉलेज नाही. नाही, पडलो असेल तरी झाडात पडलो, झुडपात पडलो, झाडाखाली पडलो, पण प्रेमात नाही पडलो.
म्हणजे तुम्ही प्रेमात नाही पडले.
नाही.
पण अ, अमोल भाऊ, तुम्हाला काय वाटतं का खरोखर यांनी प्रेमात पडले असेल की नाही पडले असेल?
<chuckles> अ, यावर थोडं शंकास्पद असं वाटते मला. कारण विषय असा आहे, की जसं यांनी सांगितलं, की अमोल भाऊकडे तुम्ही मला म्हणजे विषय त्यांनी वळवला आहे. याचा अर्थ की मी खूप एक्सपर्ट आहे अशातला भाग नाहीये.
हा, म्हणजे तुम्हाला अनुभव नाही आहे प्रेमाचा असं म्हणायचं आहे.
नाही, तसं म्हणताना पण एक्सपर्ट जास्त नाही असं मला म्हणायचं आहे. पण अ, एवढं एक मी बोलू शकतो, की प्रेम म्हणजे विश्वास.
हम्म.
म्हणजे ते विश्वास कोणाचा असू शकते, प्रेम कोणाचं असू शकते. आप- एका मुलाचं एका आईवरचं प्रेम, आईचं एका मुलावरचं प्रेम, एका मुलाचं वडिलावरचं प्रेम, एका भावाचं बहिणीवर प्रेम, भावावरचं प्रेम, एका प्रियकराचं एका त्याच्या प्रेयसीवरचं प्रेम.
प्रेयसीवर प्रेम.
म्हणजे कुठलाही जेव्हा विषय असते, तर त्यामध्ये फक्त विश्वास फार महत्वाचा आहे.
म्हणजे अ, जसं अमोल भाऊचं म्हणणं आहे की वि- प्रेमासाठी विश्वासाची खूप मोठी गरज आहे आणि प्रेम हे विश्वासावरच चालते असं अमोल भाऊचं म्हणणं आहे.
असं माझं
तर मला सांग अं, मंगेश भाऊ, मला सांग का प्रेम म्हणलं तर आज जे व्याख्या होऊन बसली आहे, आज जे प्रेमाची व्याख्या होऊन बसली आहे की जसं तुम्ही म्हणला का झुळा झुडपामध्ये पडलो पण प्रेमात पडलो नाही कधी, बरोबर आहे, झुळा झुडपात पडलो.
नाही बुवा, प्रेमात कधी.
तर मला सांगा की जे प्रेमामध्ये झुळा झुडपात पडतात त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मय एवढंच म्हणणं आहे भाऊ झाडावर प्रेम करा पण झाडाखाली प्रेम नका करू.
हम्म. अं, हे खूप मोठा एक अ, एक म्हणजे वाक्य किंवा एक मोठं एक वक्तव्य यांनी केलं आहे की झाडा झुडपात वर प्रेम, हा झाडावर.
झाडावर प्रेम करा, झाडाखाली नका करू.
हां, झाडावर प्रेम करा, पण झाडाखाली प्रेम नका करू.
कारण हे का करते पोरं तुम्हाला सांगतो. हा, झाडात बसते, झाडाखाली बसते तर बसते, करून ठेवते आपले नाव दिल म्हणजे जसे काय यांनी एक प्रेम केलं बा. अं, हे मला सांगा तुम्ही, एवढे मोठे लोक होऊन गेले, अं, मुमताज, मुमताज कोण होती?
नाही.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
हीर रांझा हं?
हा, हीर रांझा, पुन्हा कोण कोण प्रेम केलं?
यांले म्हणजे प्रेमाचे काहीच माहित नाही,
म्हणजे प्रेम म्हणजे आपल्या संपर्कातच नाही, दूर दूरवरी म्हणजे प्रेमाचा न मया काही संपर्कच नाही.
या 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 यांना फक्त झाडाखालचं प्रेम माहिती आहे. <laughs>
यांना फक्त झाडाखालचं प्रेम माहित आहे. तर मला असं वाटते की आजकाल एक सिरियस विषय आहे की आजकाल जो मुद्दा चालू आहे म्हणजे प्रेम म्हणलं तर फक्त एक अ, मुलगा आणि मुलगी आणि यांच्यामध्येच प्रेमाची एक म्हणजे व- गोष्ट होते, प्रेम होते, अशा प्रकारचं आज वातावरण निर्माण.
आहे की जसं पार्कमध्ये प्रेम करा, तुमचं त्याच्यावर काय मत आहे की पार्क मध्येच प्रेम करण्याचा लोकांचा म्हणजे दृष्टिकोन काय आहे बा? चला पार्कमध्ये जाऊ, तुम्हाला काय वाटतंय?
प्रेम
हम्म.
प्रेम असतं समुद्रासारखं, कुणाच्या नशिबी लाट, कुणाच्या नशिबी काठ, कुणाच्या नशिबी लात, कुणाच्या नशिबी बुक्की न कुणाच्या नशिबी पप्पी पप्पी पप्पी,
हम्म. हम्म.
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
बाकी दुसरं काही नाही.
हं.
हे जाते पार्क मध्ये दुसरं कासाठी, हे फालतूगिरी आहे.
हं.
ह्या प्रेमाचा ना ह्या प्रेमाचा काही संबंध नाही. प्रेम म्हणणं ते फक्त अपेक्षेसाठी प्रेम आहे त्याचं, बाकी त्याचा प्रेमाचा ना त्याचा काही संबंध नाही.
हं. म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे का फक्त नाव प्रेमाचं आहे पण तिथं जे कारनामे होते ते अलग लेवलचे होते.
हा,
म्हणजे त्याच्यामुळं मला वाटते का अमोल भाऊचं म्हणणं आहे की त्यांनी पार्कमध्ये बसायला पाहिजे, करायला पाहिजे, पण मंगेश भाऊचं पण म्हणणं आहे का बा ते करता तुम्ही पण त्या चुकीच्या गोष्टी पद्धतीने तुम्ही करताय, म्हणजे ज्या गोष्टी तुम्ही करायला पाहिजे दोघांचे मत हेच आहे का बा ते करते ते अयोग्य आहे. तर माझा दुसरा प्रश्न असा आहे की
प्रेम असावं पण अपेक्षा नसावी,
हा ह्या खूप मोठा एक
कारण जिथं अपेक्षा तिथं प्रेम नाही.
आता पुढचा प्रश्न असा आहे माझा की मी एक थोडासा रॅपिड फायर टाईप प्रश्न विचारणार, तर मला त्याचे पटापट पटापट उत्तर द्यायचं तुम्ही. तर मला सांगा, अं, सुरुवात इकडून करू.
सुरुवात.
हा तर ठीक आहे, सुरुवात इकडून करू.
सुरुवात.
इकडे दमदार थोडासा म्हणजे comedy टाईप द्या, दमदार वाटत आहे, ठीक आहे, तडफदार.
हा हा तरुण तडफदार नेतृत्व आहे.
तर मी अं, मला सांगा, अं, प्रियसी की आई?
आई.
तुमचं काय म्हणणं आहे?
दोघेही.
दोघी पण. आणि त्याच्यानंतर अं, बहीण की घरवाली?
दोन्ही पाहिजे. घरवाली कारण सारखंच ठेवा लागते ना दोघे.
नाही, मला मला विचारत आहे बहीण का घरवाली? आता जसं यांनी म्हणलं, मी मी
प्रियसी तुम्हाला सांगतो, प्रियसी हा भाग वेगळा झाला, पण घरवाले म्हणलं तर बापू थोडस आता विचार करावा लागते, म्हणून प्रियसी न बहीण नाही, बायको न प्रियसी सारखं
म्हणजे मी मी असं नाही म्हणताव की जे प्रेम आहे, बहिणीचं प्रेम वेगळं आहे, प्रियसीचं प्रेम वेगळं आहे, पण एक बघतो म्हणलं तर बहिणीची जे लेवल राहते ऑप्शन मध्ये नाही येणार.
ना ऑप्शन मध्ये नाही ठेवता येणार. नाही.
ठीक आहे, म्हणजे दोन्ही पाहिजे.
दोन्ही पाहिजे.
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतंय, बहीण की घरवाली?
दोन्ही.
दोन्ही. म्हणजे अमोल भाऊ जे कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहेत ते, कारण घरच्यांनी जर व्हिडिओ पाहिला, थांबा, थांबा, नाही, थांबा, नाही, नाही, माझा माझं म्हणणं आहे, घरच्यांनी जर व्हिडिओ पाहिला तर घरच्या कोणाचं टेन्शन द्यायचं नाही आणि गैरसमज करून घ्यायचं नाही.
नाही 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 <laughs> नाही नाही त्याचं मी त्याचं उत्तर
कारण मित्रांनो मला माहित आहे आपल्यासाठी प्रत्येक व्यक्ती, आई असो, बहीण असो, त्याच्यानंतर प्रेयसी असो किंवा कुठलीही म्हणजे आपली नातं असो, हे आपल्यासाठी महत्वाचं आहे.
विलास भाऊ,
त्यासाठी प्रेम. हा,
मी तुम्हाला यासाठी उत्तर दिलं कारण आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाचा रोल हा वेगवेगळा असतो.
बरोबर.
मी मी हा प्रश्न विचारला रॅपिड फायरच्या हिशोबाने, तसं माझं मन मत काहीच नाही.
नाही, नाही. मी माझं मत सांगत आहे ना. आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाचा रोल हा वेगवेगळा असतो. आई असो, बहीण असो, भाऊ असो, प्रेयसी असो, बायको असो, कोणी का असेना. प्रत्येकाचे रोल वेगवेगळे असतात. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये प्रत्येकाचं महत्त्व म- म्हणजे एक रोल महत्त्वाचा असतो. या हिशोबाने मी तुम्हाला दोन्ही उत्तर असं दिलं.
आता ठीक आहे, मला समजलं मला समजलं अं, सर्व गोष्टी महत्वाच्या. आता पुन्हा अं, त्याच्यामध्येच अं, दोन व्यक्ती आपण ऍड करू, ते म्हणजे अं, बाप की भाऊ.
हे असे प्रश्न म्हणजे कसं कन्फ्युज कन्फ्युज करते माणसं.
कन्फ्युजन करणारे आहेत.
रॅपिड फायर आहे, रॅपिड फायर आहे, याच्यामध्ये असेच प्रश्न येणार.
<chuckles> कारण शेवटी भाऊ महत्त्वाचा आहे, वडील पण महत्त्वाचे आहेत. असं एकाला ठरवणं किंवा एकाला सिलेक्ट करणं मला तरी असं वाटतं चुकीचं आहे.
म्हणजे सरळ सांगायची गोष्ट म्हणजे प्रेमाची जी ताकद आहे ही खूप मोठी आहे, बरोबर आहे.
मोठी आहे. म्हणजे प्रेम म्हणजे प्रेयसीवरच प्रेम नव्हे, तर घरचे आपले प्रत्येक नातेवाईक झालं, आपले मित्रमंडळी झालं, प्रत्येकांचं प्रेम ज्याच्या त्या- त्याच्या ठिकाणी व्यवस्थित.
हम्म. हम्म. आता माझा पुन्हा पुढचा प्रश्न आहे. आता समजा जर अ, तुमचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर मुलगा आणि मुलगी, नाही नाही <laughs>
नाही झालं,
<laughs> होईल, होईल.
म्हणजे हा, तर या व्हिडिओमध्ये जे पाहत आहे त्यांना माझं खूप महत्वाची एक म्हणजे सूचना आहे म्हणा किंवा एक विनंती आहे की एखादी पोरगी असेल तर पहा, या पोराचं लग्न करायचं आहे.
झालंच नाही.
तर आता जसं अमोल भाऊचं लग्न झालंय,
नाही करत, कारण दोन नमुने लग्न झालेले माझ्या सोबत आहे, म्हणून मी विचार केला का सध्याच काही लग्नाचा विचार करावा नाही, नंतर पाहू आता.
ज्याचं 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 त्याचं दुःख त्याला माहीत असते असो.
अरे, अरे, अरे!
तर अं, माझा अमोल भाऊचं लग्न झालंय. अमोल भाऊला मी या क्वेश्चन करतो की तुमचं लग्न नाही झालं त्याच्यामुळे तुम्ही काही प्रश्नाचं उत्तर देऊ शकणार नाही, तरी पण फ्युचर मध्ये तुम्हाला मी प्रश्न विचारणार असतो. मला सांगा, जर स- तुमचं लग्न झालं आहे आणि तुम्हाला मुलगा की मुलगी?
दोन्हीही. तुम्ही असं म्हणाल आता की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दोन्ही, दोन्ही, कारण दोन्ही महत्त्वाचे आहेच.
दोन्हीही. म्हणजे प्रत्येक अं, ती व्यक्ती असो, दोन्ही पण व्यक्ती आपल्या जीवनामध्ये खूप महत्वाचे आहे.
आहे. मुलगीही
आणि जे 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 मी प्रश्न विचारले, माझा हा प्रश्न विचारण्यामधून असा कोणता हेतू नव्हता की कुणाला कमी लेखाचा किंवा कुणाला कुणासोबत कंपॅरिझन करायचं आहे. एक मी हा Funny वे मधून एक प्रश्न विचारला अमोल भाऊ, आणि त्याच्यानंतर मंगेशला सुद्धा हेच म्हणता, तर तुमचं मत काय, लग्न झाल्याच्या नंतर करायचा विचार नाही आहे किंवा आहे ते नंतरच पाहू, समजा झालं तर मुलगा की
चुकून म्हणा किंवा कसं तरी <laughs> झालं.
झालं तर मुलगा की मुलगी?
मुलगी.
खूप काय होतं, पण आता वेळ कमी आहे म्हणून शेवटी जाताना एक नाना पाटेकरचे एक डायलॉग आठवते.
चालते चालते, आम्हाला नाना पाटेकर तुमचा फेवरेट आहे, आमचा फेवरेट आहे.
बिलकुल, बिलकुल.
चला हा.
इतने दिनों के बाद जो देखा तुम्हें तो यूं लगा कि एक बेजान तर में आत्मा फिर लौट के आ जाए, वो जो खो चुका था जिंदगी फिर जिंदगी पा जाए, वो जो मर चुका था जी उठे और फिर कहे वो फिर जर.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तर अशा प्रकारे अशा प्रकारे खूप मोठं प्रेशर यांच्यावर आलं. असं वाटत होतं मला का आता जाम होणार इथं आणि इथंच कुठं जीव जाणार का काका, असं वाटायला लागलं होतं.
म्हणून म्हणतो माया प्रेमाचा ना माया काही संबंध नाही.
काही संबंध नाही हा.
हे नाही, नाही, हे यावरून दिसूनच आलं.
दिसूनच आलं हो.
<laughs>
तर मित्रांनो, हा व्हिडिओ होता एक थोडासा हसी मजाक आणि प्रेमाच्या काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आम्ही. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि प्रेम करत राहा.
कोणावर? झाडावर, झाडाखाली नाही.
<laughs> आणि मित्रांनो, सोबतच पुन्हा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि तुमचं प्रेमाबद्दलचं मत काय ते पण कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी पुन्हा हा प्रश्न अजून खूप साऱ्या लोकांना विचारणार आहोत की त्यांचं प्रेमाबद्दलचं मत काय आहे आणि तेच एपिसोड तुमच्यापर्यंत सोबत सोबत घेऊन येणार आहोत. चला मग भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.